सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई बघा, आपल्याला कुंचन सेवा घेण्यासाठी आलेले आहेत आणि अ मसूर मसूरवरून आलेत बरं का, आमच्या गावाकडचेच आहेत आणि त्यांचा पण एक व्यवसाय आहे. थोडक्यात व्यवसायाची माहिती पण ताई देतील. जवळपास कुणी माझ्या मैत्रिणी, कुणी सखी आहेत, भरपूर सबस्क्रायबर माझे आहेत. जवळपास एक लाख साठ हजारचं चॅनेल आहे आपलं आणि इन्स्टाचं पेज साठ हजार, म्हणजे दोन लाखाचं आपले फॉलोअर्स आहेत. तर त्यांना ज्यांना शक्य आहे ते ताईकडे जाऊ शकतात. त्यांच्याकडे खूप सुंदर असं बघा गौरी गणपतीचं, गौरायांचे दागिने, मुकोटे खूप सुंदर सुंदर मिळतात. आणि त्यांच्या बहिणीला अनुभव आलेला आहे, त्या अनुभव आलाय म्हणून पुन्हा ह्यांना घेऊन इथं आल्यात, त्या अनुभव सुद्धा सांगतील. तुमचं नाव सांगा दुकानाचं,
माझं नाव पूनम गणेश शिवदास.
मोठ्याने बोला.
पूनम गणेश शिवदास. आणि ही सेवा माझ्या बहिणीनं घेतली, तिला अनुभव खूप छान आला आणि जसं तिनं मला ते सांगितलं तसं माझ्या मनात ही सेवा घ्यावीशी वाटली. ह्या गोष्टीला झाले आठ पंधरा दिवस, पण आत्ता स्वामी समर्थांची गुरुपौर्णिमा आले, त्यामुळं मला इच्छुक झालं म्हणून मी ग गडबडीन का होईना पण इथपर्यंत समर्थांनी आणलं.
तुमच्या व्यवसायाची माहिती सांगा.
आमचे तीन शॉप आहेत. दुकान चप्पलचं आहे शूमार्ट आणि कपड्याचं पण आहे कलेक्शन. ते खूप छान चालतं आहे, पण त्याच्यात बी आम्ही जर वेळेला सीझन येईल त्या प्र प्रमाणे सगळा माल भरला जातो आणि रक्षाबंधनचा बी भरपूर मोठा स्टॉल टाकला जातो दोन्ही दुकानात, वर खाली असे दोन्हीकडं. तीन शॉप असल्यामुळं आमचा माल दोन लाखाचा असतो आणि भरपूर व्हरायटी असते राख्यामध्ये. गौरींमध्ये भरपूर सतरा व्हरायटी असतात आणि वेगवेगळ्या प्रकार गावठी, नंतर मुंबई टाईप, नंतर पुण्याला ज्या ज्या गौरी बसवल्या जातात ते सगळे आयटम आमच्याकडे असतात.
तर असं ताईंचं शॉप आहे आणि बघा शॉप ताई स्वतः चालवतात, थोड्याशा बोलत नाहीत, लाजतायत, कारण पहिल्यांदा सोशल मीडियावर येत आहेत ना, त्यांना सवय नाही आहे शीतलताईसारखी. बिझनेस करतात पण ऑनलाईन नाही, त्यांचं ऑफलाईन आहे. पण व्हिडिओ करण्याचा किंवा सांगण्याचा उद्देश काय आहे, जसं मी व्यवसाय करते, माझ्यापर्यंत भरपूर जणी येतात, भरपूर ताई, भरपूर माझी फॅमिली मेंबर किंवा सबस्क्रायबर फॉलोअर्स येतात. तसं मलाही वाटतं प्रत्येक गृहिणीचा व्यवसाय आणि त्यांची कला ही जगासमोर यावी, कारण आपण महाराष्ट्रात राहतो, मग मराठी माणसांनी बिझनेस केलाच पाहिजे, मराठी माणसांनी व्यवसाय केलाच पाहिजे. आणि मराठी माणसांनी का नाही व्यवसाय करावा, कारण या महाराष्ट्रात आपण राहतोय, आपण मराठी आहे, मग मराठी असल्याचा अभिमान पण आपल्याला असायलाच पाहिजे.
नमस्ते, मी वैशाली सुभाष जमदाडे. मी पहिली पण ही सेवा घेऊन गेली आहे. मला एकच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, आपण हिंदू आहे, ह्याचं सगळ्यांनी भान ठेवा आणि हिंदू धर्माचं पालन हळूहळू वाढवा. सेवा कुठलीही वाईट नसते, फक्त अंतर्मनातून मला हे प्राप्त होणार, परमेश्वर देणारच, ही भावना ज्याच्याकडे आहे ना त्यांनीच हे सेवेत हात घालावा. जो म्हणेल बाबा एवढ्याला ही वस्तू आहे तेवढ्याला ही वस्तू आहे, बार्गिंग करू नका प्लीज. महिन्यानी पैसे वाढतात, मलाही ते जाणवतं. मी पण ह्यांना हा प्रश्न केला की महिन्या महिन्यानी पैसे का वाढतात, पण आपण सोनाराच्या दुकानात किंवा साडी घ्यायला गेलो तर पाच हजारात साडी म्हणलं तर कमीत कमी किती करतो माणूस, पाचशे रुपये कमी करतो, पण साडेचार हजार मोजतो ना. पण ही जर सेवा घेतली सद्गुरू कृपेने किंवा स्वामींच्या कृपेने तर आपल्या लाईफ टाईममधून आपल्या पिढ्यानपिढ्यांना मिळणारं पुण्य प्राप्त होतं, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. मी पण ही सेवा घेतली, मला प्राप्त काही नको, पण जे समाधान, घरात सुख शांती लाभली ना ते सगळ्यात उत्तम आहे. पैसा काय आज आहे आणि उद्या नाही, सगळं ठेवूनच जायचं आहे. फक्त सेवा करा. आपण हिंदू आहे, हिंदूच्या चरणी जायचं आहे आपल्याला, हे लक्षात ठेवून ही सेवा आवर्जून सगळ्यांनी घ्या. आपला हिंदू समाज वाढवा. सगळ्यांनाच सांगते, गोर गरीब सगळ्यांसाठी ह्या ताई अवेलेबल आहेत. त्यामुळे कुणीही मनात कुठलाही संकोच न आणता ताईंच्याकडं लक्ष्मीचंच रूप आहे, त्यांच्याकडं बघून ही सेवा न्या, त्यांचे आशीर्वाद आपल्याला नेहमीच असतील.
तुमच्या मुलीचा पण अनुभव सांगा.
हां, आणि माझ्या मुलीला मी स्ट स्टडी ब्रेसलेट घेतलं. ती आता बारावी जी ए नेट दोन्ही करून झालं आहे तिचं. पण काय झालं, तिला खूप भीती होती की आई मी पाससुद्धा होणार नाही असं तिने मला सांगितलं. मी एक्झाम लागायच्या आधी चार दिवस नेले. माझी मुलगी दोन्ही जी एला पण आणि नेटला पण कॅपेटेबल बसली. म्हणजे आम्ही ओ बी सी आहोत तरीसुद्धा तिला विदाऊट डोनेशन मला ॲडमिशन मिळालं. हे ह्या स्वामींच्या कृपेने किंवा माझ्या मुलीचं गुडविल आहे. आपण एक पालक आहोत, त्यांनी मुलांसाठी करायचं. मुलं नीट मार्गाला जाण्यासाठी आपल्याला बावीस, त्यांचं वय बावीस होईपर्यंत लढावंच लागतं. हे सगळ्या मातांनी वडिलांनी लक्षात ठेवा. आणि ही कलियुग आहे, त्या कलियुगमध्ये आपल्या देवांचं स्थान उभं करण्यासाठी आपल्याला हे करावंच लागणार आहे. आणि एक कृपा सगळ्यांना मनापासून सांगते, सेवा प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याची फलं आहेत. काही आपले जुने खड्डे असतील ते भरून निघाय थोडी वेळ लागतो, त्यासाठी लगेच तूप खाल्लं की रूप येत नाही. त्यामुळे नेले की म्हणाल मला पुढल्या आठवड्यात मिळायला पाहिजे माझी इच्छा पूर्ण, नाही. थोडं कष्ट घ्या, एक वर्षभर वाट पहा. लग्नासाठी अठरा वर्ष वाट पाहतो की नाही, तसंच आहे हे.
ताईंचा पण बिझनेस आहे बरं का, चिप्स.
हां, माझा हॉट चिपचा बिझनेस आहे. मी शिलाई टेलर होते, त्याच्यानंतर कपडे विक्रीचा व्यवसाय केला आहे. आणि तो आता मणके वगैरे दुखायला लागल्यामुळं मला मिस्टर म्हणले हे बंद करू, तुला फक्त जॉब काहीतरी कमवायचेच आहेत ना चार पैसे, आणि प्रत्येक महिलेनी रुपया का होईना स्वतः कमवला पाहिजे. सगळ्यांपुढं हात पसरून आहे ना महिला कमजोर दिसते, ते दिसलं नाही पाहिजे. कलियुग जरी असलं तरी महिलांनी आपल्या पात्रतेने कमवायचं आणि खर्चायचं आणि चांगल्यासाठी खर्चायचं, हे लक्षात ठेवा. मुलांना पण ते चांगलं शिकवा आणि माझ्या शॉप शॉपला पण वाईमध्ये कधी विजिट द्या.
सासूबाईंना केलंय.
बघा, असं वाटतंय की आमदार झाल्यासारखं वाटतंय ताईंचं भाषण ऐकून, आहे का?
हा, मला सुद्धा वाईमध्ये पण बोलले होते की तुम्ही ग्रामसेविका म्हणून उभ्या राहा, कारण मी बचत गट चालवते, बीसी चालवते. मी माझ्या वाईमध्ये महिलांसाठी खूप धडपडत असते. आता मी एक व्यवसाय पण चालू करणार आहे. आमच्या वीस पंचवीस महिला आहेत त्यांच्यासाठी हळूहळू त्या वाढतीलच. मी गव्हर्नमेंटला त्या मांडलेलं आहे आमच्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, त्या पण लेडीजच आहेत, त्यामुळे ते माझं म्हणणं ऐकतात. त्या माझ्यावर लई खुश आहेत की जमदाडे ताई तुम्ही लई भारी करता सगळ्यांसाठी, तुम्हाला अपेक्षा काही नसते. त्यामुळे मी हे करणारच आहे आयुष्यात. आणि स्वामींनी मला बळ द्यावं की मी महिलांसाठी काहीतरी करावं, म्हणजे खूप इच्छा आहे मनापासून.
महिलांसाठी जसं की बघा आपल्याकडे पण महिला वर्ग आहे. आता हे कार्य मी करते, स्वामी मूर्ती आर्टची सुरुवात तुम्हाला माहिती आहे अगदी दहा बायच्या दहाच्या रूममधनं झाली. आज प्रत्येक लेडीज आपल्याकडे काम करते, पॅकिंग असेल, अकाउंट असेल, सगळ्या लेडीज आपल्याकडे काम करतात. त्याचबरोबर बघा आपण घरी बसल्या भरपूर लेडीजना वस्त्राचं काम दिलेलं आहे बरं का स्वामींच्या. म्हणजे प्रत्येकासाठी इथं मी रोजगार उपलब्ध केलाय मी म्हणण्यापेक्षा स्वामी ब्रह्मांड नायक ह्या सगळ्या बिझनेसचे मालक चालक आहेत. फक्त मराठी माणूस पुढं चाललाय तर मराठी माणसाला सपोर्ट करणं गरजेचं आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये कमी मराठी माणसं व्यवसाय करतात आणि जर मराठी माणूस व्यवसायामध्ये उतरला की मग त्रास देणं लोकांचं चालू होतं. त्यामुळे मराठी माणसाला सपोर्ट करा. हा महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस मागं आहे आणि बाकीचे पुढे आहेत. त्यामुळे बघा ताई पण मराठी आहेत. मी प्रत्येकाचं का सांगते, कारण कसं आहे म्हणजे माहिती असावं की ह्या भागातले आहेत, त्यांच्याकडे असा व्यवसाय आहे, ह्या चिप्स विकतात, त्यांच्याकडे चांगल्या प्रकारचे उत्तम क्वालिटीचे चिप्स मिळतात. त्यामुळे एकामेकाला बघा सपोर्ट होतो आणि सगळ्या माझ्यासोबत जोडल्या गेलेला नव्वद ते ऐंशी टक्के वर्ग महिलांचा आहे. प्रत्येकाला काही ना काही ती मार्ग काही ना काहीतरी मिळतं. कारण आता बघा लेडीजनी स्वतःच्या पायावरती उभं राहणं खूप महत्त्वाचं आणि खूप गरजेचं झालंय. तर घरामध्ये एकाने कमवून घर चालत नाही, त्यासाठी दोघांनी कमावं लागतं. आणि जो पैसा कमवाल तो चांगल्या मार्गाने कमवा, जेणेकरून तुम्हाला त्यातून समाधान पण मिळेल आणि तुमची प्रगती पण होईल आणि तुमच्यामुळं समाजाचं काही तर थोडंफार चांगलं कार्य तुमच्या हातून घडेल. तर असं ताईंनी छान अनुभव सांगितला. ताईंच्या चिप्सच्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. ताई आमदार बनावेत अशी इच्छा माझी आज आहे. त्यांची पण इच्छा आहे बरं का ॲक्च्युली, पण ते आज भाषणातनं कळलं मला.
नगरसेविका व्हायची खूप इच्छा आहे. वाईकर जर बघिततील तर नक्की मला माझ्या मिस्टरांच्या मागे दोन वर्ष झाले लागलेत की वहिनीला उभं कर दादा, वहिनीला उभं कर. आमचे मिस्टर जरा घाबरतात का कोणास ठाऊक, त्यांना माझ्यावर विश्वास नाहीये बहुतेक.
नगरसेविका बनायचंय ताईंना, असं नाहीये, स्वामींची इच्छा. लोड खूप असतोय है की नाही? तुम्ही बघताय दिवसातून दोनशे तीनशे ताई आल्या.
काय मी बोलते, कडक पण आहे तेवढी प्रेमळ पण आहे, पण सारखंच नाही ओरडत कुणाला, खटकलं तरच ओरडते. हा गुण तर प्रत्येकाला पाहिजेच.
होईल होईल होईल. आणि तुम्ही सेवा करा. ह्यांना कसा अनुभव आला, छान या पूजा बिजा करताय,
नाही नाही, माझ्या बहिणीला खूप छान सेवेचं फळ मिळणार आहे, माझ्यापेक्षा उत्तम.
मिळणार मिळणार, छान मिळणार.
ती माझी स्वामींचरणी.
आणि तुम्ही सेवा करताना सांगा ताई आमदार झाली पाहिजे, ताईची इच्छा आहे लय. असं काही नाही ताई, हे बघा प्रत्येक जण प्रत्येकाचं कार्य करतं.
काय नाही, मी आमदार न होता सुद्धा मी महिलांची सेवा करणार आहे, समाजसेवा सेवाच आहे की
समाजकार्य, समाजसेवा ही सुद्धा खूप मोठी सेवा झाली आज, बरोबर आहे की नाही? तर चला अशा रीतीने आपण ह्या ताईंचं नाव काय तुमचं ताई?
वैशाली सुभाष जमदाडे.
वैशाली जमदाडे ताईंचं भाषण आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.